नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सभांची निवडणूक संपून आता जवळपास तब्बल तीन ते साडेतीन महिने पूर्ण झालेले आहे. दा कोर्टामध्ये धाव घेतली होती, शासन स्तरावरती या ठिकाणी विशेष प्रयत्न केले होते आणि याचा पाठपुरावा केला होता आणि याचीच दखल घेऊन या ठिकाणी श्रीराम कारखान्याची निवडणूक या स्थगिती दिलेली आहे. अगदी न्यायालयाच्या बाबतीवरती स्थगित देऊन पुढे गेले आहे. अर्थातच आता या कारखान्याची पाच वर्षाचा कार्यकाल संपला असल्यामुळं या कारखान्यावरती आगामी काळामध्ये आता प्रशासक येणार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट संकेत आहेत. फलटण तालुक्यातलं राजकारण सध्या खरं पाहिलं तर अतिशय संघर्षमय होणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. कारण गेली तीस वर्ष राजेगटाची विधानसभेवरती आमदारकीवरती एखाती सत्ता होती आणि ही एखादी सत्ता या ठिकाणी संपुष्टात आल्यामुळे विधानसभेला या ठिकाणी परिवर्तन झालं आणि या ठिकाणी सचिन पाटील हे आमदार झालं. सचिन पाटील हे तब्बल सतरा हजार मताधिक्यानं या ठिकाणी विजयी झाले आणि विजयी झाल्यानंतर एकीकडे तीस वर्षानंतर आमदारकी पहिल्यांदाच विरोधी गटाकडे गेली. माजी खासदार जे विरोधी गटाचे नेतृत्व करत आहेत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे आमदारकी यांच्या गटाकडे आमदारकी गेल्यामुळे फलटणचे राजकारण संघर्षमय बनणार असल्याचे संकेत मिळत आहेत. खरं पाहिलं तर गेली एकोणीसशे एक्क्याण्णव पासून राजेगट राजकारणात आल्यापासून फलटण तालुक्यातील ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील, सहकारी संस्था असतील, यामध्ये सहकारी दूध संघ असेल, श्रीराम कारखाना असेल, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, यावरती महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं वर्चस्व राहिलेलं आहे, आतापर्यंत राहिलेलं होतं. मात्र या या सर्व संस्थांबरोबरच विधानसभा ही या ठिकाणी त्यांनी विजयी केली होती. अर्थातच पाठीमागच्या काही महिन्यांपूर्वी म्हणजे साधारणपणे नऊ महिन्यापूर्वी नऊ महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फलटण तालुक्यातील राजकारण संघर्षाच्या वाटेवरती गेले. यामध्ये जे त्यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिले आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये कडवा संघर्ष झाला आणि सुरुवातीपासूनच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आक्रमकपणे भूमिका घेऊन या ठिकाणी कसल्याही परिस्थितीमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना रोखण्याची रणनीती अवलंबली आणि त्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यशस्वी ठरले होते. याचेच परिणाम पुढं विधानसभेच्या निवडणुकीवरती झाले. निवड विधानसभेच्या निवडणुकीला पुन्हा एकदा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आमने सामने आले. यामध्ये राज्यात मोठ्या घडामोडी झाल्या. भारतीय जनता पक्षाच्या बरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा गेले, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेले आणि यामुळे एकीकडे लोकसभेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी जोरदार यश संपादन केलं होतं आणि याचमुळे पुन्हा एकदा विधानसभेला महाविकास आघाडी बाजी मारणार का हे संपूर्ण राज्यभरामध्ये एक महत्त्वाचा विषय ठरला होता. मात्र सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून म्हणा किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बरोबर घेऊन योग्य जागा वाटप करून एक रणनीती करून महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणली आणि याचमुळे याचे महाविकास आघाडी जी लोकसभेला मोठ्या प्रमाणावरती त्यांचा अश्वमेध या ठिकाणी चौफेर उधळला होता तो या ठिकाणी थांबला होता. हे सर्व सांगण्याचं कारण एवढंच आहे की लोकसभेला ज्या प्रकारे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी यश संपादन केलं होतं तशाच प्रकारे यश पुन्हा एकदा विधानसभेला मिळवण्याच्या दृष्टिकोनातून राम श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी रणनीती आखली होती. मात्र काही या ठिकाणी त्यांच्या काही रणनीती चुकल्या असतील, त्याचबरोबर राजकीय समीकरणं काय बदलली असतील, यामुळे फलटण तालुक्यातील राजकीय समीकरणं वेगळी बनली आणि या ठिकाणी खरं तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचा आमदार या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी झाला आणि ज्या काही चुकलेल्या भूमिका होत्या यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या काही भूमिका चुकल्या आणि याचा फटका मात्र त्यांना या ठिकाणी सहन करावा लागला. अर्थातच यानंतर मोठा राजकीय उलथापालथी झाल्या. राज्यातले सरकार या ठिकाणी पुन्हा एकदा महायुतीचं मोठ्या ताकदीनं आलं आणि फलटणमध्ये मात्र जो लोकसभेला संघर्ष होता, विधानसभेला संघर्ष होता, तोच पुन्हा एकदा पुढं या ठिकाणी जोरात सुरू झाला होता. अर्थातच पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीनंतर हा संघर्ष आणखीनच वाढत या ठिकाणी गेला होता. यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर जे विरोधकांना यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कोणत्याही ठिकाणी ज्या ठिकाणी टीका करायला सापडेल किंवा ज्या ठिकाणी त्यांच्या विरोधात काही वक्तव्य करायला होतील या ठिकाणी ते संधी सोडत नव्हती. मागच्या एक महिनाभराच्या आसपास आंध्रुड या ठिकाणी एक कार्यक्रम झाला आणि त्या हुरडा पार्टीच्या कार्यक्रमामध्ये जे फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत शंभूराज पाटील यांनी या ठिकाणी हुरडा पार्टीचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी एक वक्तव्य केलं होतं की खरं तर मी आता माझं वय झालेलं आहे, गुडघं माझं या ठिकाणी काम देत नाहीत, मात्र मी मी जरी थकलो असलो तरी माझं डोकं काम देत आहे आणि जोपर्यंत डोकं माझं काम देत आहे तोपर्यंत खुर्चीत बसूनही मी विरोधकांना संपवीन असा गर्भित इशारा दिला होता. याचमुळे खऱ्या अर्थानं विधानसभेपासून जो संघर्ष सुरू झाला होता, लोकसभेपासून जो संघर्ष सुरू झाला होता आणि तो संघर्ष पुन्हा एकदा पुढे पाहायला मिळणार याच दृष्टिकोनातून संपूर्ण तालुक्याला जे इतकं सांगण्याचं कारण हे होतं की संपूर्ण तालुक्याला पुन्हा एकदा श्रीराम कारखान्याच्या माध्यमातून संघर्ष पाहायला मिळणार का हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार होतं. म्हणूनच संपूर्ण फलटण तालुक्याचं राजकीय वर्तुळामध्ये लक्ष लावून राहिलं होतं ते श्रीराम निव श्रीराम साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे लक्ष लावून राहिलं होतं. अर्थातच श्री श्रीराम कारखान्यावरती राजे गटाची एकहाती सत्ता आहे आणि या कारखान्याचे चेअरमन म्हणून डॉक्टर बाळासाहेब शेंडे हे या ठिकाणी काम करत आहेत. खरं तर राजे गटासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची होती, कारण विधानसभेला जो पराभव झाला होता त्या पराभवाचा वचपा काढण्याच्या दृष्टिकोनातून राजे गटाने याबाबतची रणनीती सुरू केली होती. याबाबतच्या काही बैठकाही झाल्या होत्या. फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी या याकडे पूर्णपणे लक्ष देऊन ही निवडणूक कसल्याही परिस्थितीमध्ये ताकदीने जिंकायची अशा दृष्टिकोनातून या ठिकाणी रणनीती अवलंबली होती. तर त्या विरोधात विरोधी गटाकडून माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे जे सहकारी आहेत माजी संधी अधिकारी विश्वासराव भोसले यांना मागच्या पंधरा दिवसापूर्वी निसर्ग हॉटेल या ठिकाणी एक पत्रकार परिषद झाली आणि यामध्ये त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की कारखान्याबाबत आपली काय भूमिका आहे. तर त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या नंतर औपचारिकरित्या ज्या गप्पा चालल्या होत्या यामध्ये आमचा पॅनल तयार आहे असं सांगितलं होतं. मात्र त्या अगोदर काही ज्या काही न्यायालयीन प्रक्रिया होत्या, राज्य शासनाकडे काही पाठपुरावा होता, हे विश्वासराव भोसले माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करत होते. शासनाकडे किंवा न्यायालयाकडे दाद मागत होते आणि त्यांनाच आज या ठिकाणी न्यायालयाकडून एक दाद देण्यात आली आहे की जी श्रीराम कारखान्याची जी निवडणूक चाललेली आहे ती पुढे ढकलण्याचे आदेश शासनाच्या माध्यमातून निर्गमित झालेले आहेत. अर्थातच ही निवडणूक आता पुढे जाणार आहेत. अर्थातच श्रीराम कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यकाल या ठिकाणी संपलेला आहे. सहकार खात्याच्या माध्यमातून असेल, सातारा जिल्ह्यातील सह्याद्री कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. या ठिकाणी आता अंतिम उमेदवारीही भरून दुसरीकडे इंदापूर येथील हर्षवर्धन पाटील यांचाही कारखाना या ठिकाणी बिनविरोध झाला आहे. पाचव्यांदा बिनविरोध झाला असताना फलटण तालुक्यातील श्रीराम कारखान्याची निवडणूक अतिशय चुरशीची होणार असे संकेत या ठिकाणी मिळत होते. कारण सत्ताधारी राजेगटाला विरोधी गट कशा प्रकारे शह देणार हेही महत्वाचं ठरणार होते. आणि याच अनुषंगानं संपूर्ण फलटण तालुका असेल किंवा सातारा जिल्ह्यातील अनेकांचे लक्ष या निवडणुकीकडे लागून राहिलं होतं. राजेगटाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक अतिशय महत्वाची होती, कारण विधानसभेच्या निवडणूक निवडणुकीच्या पराभवानंतर जर श्रीराम कारखान्याची निवडणूक झाली असती तर यामध्ये जे सत्ताधारी गट आहे, अर्थातच सहकारामध्ये नेहमीच सत्ताधारी गटाला या ठिकाणी झुकतं माप मिळत असतं, ज्यामध्ये विकास सोसायटी असतील, सहकारी बँका, पतसंस्था आपण पाहत असतो की या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना झुकतं माप मिळतं. आणि याच श्रीराम कारखान्यामध्ये पुन्हा एकदा जर समजा राजेगटाने विजय मिळाला असता तर विधानसभेतील बदला घेऊन या ठिकाणी फलटण तालुक्यातील जनता राजेगटाच्या मागं आहे हे त्यांना दाखवता आलं असतं. या दृष्टिकोनातून ही निवडणूक राजेगटासाठी अतिशय महत्वाची होती. मात्र आता जे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाने न्यायालयीन बाबी करून असतील, शासनाकडे पाठपुरावा करून या निवडणुकीवरती स्टे आणलाय, पुढे गेली आहेत ही निवडणूक. यामुळे आता या कारखान्यावरती प्रशासक नेमण्यात येईल आणि आगामी काळामध्ये आता ज्या काही घडामोडी घडणार आहेत या आपण तर आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणाकडे पाठवतच राहणार आहोत. आपणास काय वाटतं, श्रीराम कारखान्याची निवडणूक निश्चित पुढं कशामुळे गेली? निश्चितपणानं आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंटचं या ठिकाणी निश्चितच स्वागत आहे. खरं तर शासकीय पातळीवरून आता सध्या तरी या ठिकाणी प्रशासक नेमला जाणार असल्याचं या ठिकाणी समजत आहे. यामुळे आता या श्रीराम कारखान्यावरती प्रशासक कोण येणार याकडे आम्ही Namaste Phaltanच्या माध्यमातून लक्ष ठेवून असणारच आहोत. त्याचबरोबर आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट, श्रीराम कारखान्याची निवडणूक खरंच कोणत्या कारणामुळे पुढे गेली, तुम्हाला काय वाटतं जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि आगामी काळामध्ये श्रीराम कारखान्याची निवडणूक कधी होईल, तुम्हाला तुम्हा तुम्हाला काय वाटतं हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. निश्चितपणानं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तत्पूर्वी नेटवर्कच्या अभावामुळं काही या व्हिडिओमध्ये व्यत्यय आला, त्याबद्दल दिलगिरी असावी. मात्र जे काही Namaste Phaltanच्या माध्यमातून आम्हाला जे वाटत होतं ते आपला पुढं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.